नाशिक शहरातील अजून एक बंदुक्या गुंडाविरोधी पथकाने घातलाय गजाआड. दिनांक तीस एक दोन हजार पंचवीस रोजी गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते श्रेणी, पोलीस उपनिरीक्षक मंगल गुंजाळ, पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, अक्षय गांगुर्डे, गणेश भागवत, राजेश राठोड, भूषण सोनवणे असे नाशिक रोड पोलीस ठाणे हद्दीत गस्त करून टवाळखोर इसमांवर कारवाई करीत असताना पोलीस अंमलदार राजेश राठोड व गणेश भागवत यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की महाराजा बस स्टॉप विहितगाव नाशिक येथे एक इसम बंदूक घेऊन येणार आहे. त्यावरून सदरची माहिती प्रशांत बच्चाव, पोलीस उपायुक्त गुन्हे, संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे यांना देऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली महाराजा बस स्टॉप विहितगाव नाशिक या परिसरातून गुंडाविरोधी पथकाचे अधिकारी व अंमलदार यांनी सापळा रचला असता सोमेश्वर उत्तम हंगरगे, वयवर्ष सत्तावीस, राहणार फ्लॅट नंबर दोनशे एक, स्वागत A building, Maharaja bus stop, Vihitgaon, Lamb road, Nashik यास पोलिसांची चाहूल लागताच तो स्वागत बिल्डिंगकडे पळत सुटला असता पथकाने त्यास पाठलाग करून शिताफीने ताब्यात घेतले. त्याच्याकडे एक रिव्हॉल्वर, अग्निशस्त्र, एक काडतूस असा एकूण तीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आला. सध्याचा एक रिव्हॉल्वर, अग्निशस्त्र व एक काडतूस हस्तगत करण्यात आले असून सदर इसमावर भारतीय हत्या कायद्याप्रमाणे व पोलीस आयुक्त यांच्या विनापरवाना अग्निशस्त्र बाळगण्याच्या मनाई आदेशाचे उल्लंघन केले म्हणून पुढील कारवाईसाठी उपनगर पोलीस ठाण्याच्या ताब्यात देऊन गुन्हा नोंद केला आहे. खरं तर गेल्या हप्त्याभरात नाशिक शहरातून डझनभर बंदुका गुंडाविरोधी पथक अंबड पोलीस स्टेशन गुन्हे शाखा क्राईम युनिट दोन, नाशिक रोड पोलीस स्टेशन गुन्हे शाखा यांच्याकडून हस्तगत करण्यात आलेल्या आहेत. तरी देखील अजूनही नाशिक शहरात शेकडो समाजकंटकांकडे अशा प्रकारचे हत्यार असल्याचे नागरिकांमधून चर्चा नियमित ऐकण्यात येते. तेव्हा प्रश्न पडतो की नाशिक शहरात या बंदुका येत आहेत कुठून? या बंदूकबाजांना ही हत्यारे मिळतात तरी कुठे आणि कसे? हे कोडे उलगडणे मात्र नाशिक शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्यासाठी डोकेदुखी ठरणार आहे तितकेच खरे. महाराष्ट्र माझा न्यूज साठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.